काही वर्षांपूर्वी मी ठाणे ते चिपळूण असा शिवशाहीने एसटीचा प्रवास केला, ज्यात माझी आणि सुशांत दादाची तिकीट होती. ऐनवेळी तो आला नाही. मग त्यावेळी कंडक्टरने मला विचारलं की एसटीला खूप गर्दी आहे, मी तुमची तिकीट विकून देऊ का? या ताईंना एसटीची सीट हवी आहे. मी कंडक्टरच्या ताईकडे बघितलं, ती माझ्याकडे बघून हसली. मला दिसला कंडक्टरमध्ये देव. तो माझा प्रेम जुळवायला कंडक्टरच्या रूपात आला होता. मी बोललो, आता काय कंडक्टरच्या ताईसोबत थोडं थोडं बोलायचं, हळूहळू प्रेम होईल, मग आमचं लग्न ठरवू, मग आमच्या मुलाची नावं ठरवू. कंडक्टरने तिकीट काढली. तिला बोलला, तुम्ही इथे बसू शकता. ती बोलली, नाही, माझी आजी येते. कंडक्टर शॉक, कारण तो तर आमचं लग्न जुळवायला देव होता ना. पण विधीने लिहिलेलं देवसुद्धा बदलू शकत नाही असं समजून तो तिथून निघून गेला. कंडक्टरच्या ताईची आजी आली. तिने नातीला विचारलं, बाय ग, मी कुठं बसू? ती बोलली, इथे बस ना या काकांच्या बाजूला. एवढा वेळ मी तिला कंडक्टरची ताई बोललो आणि तिने 5 मिनिटात मला दादा नाही तर डायरेक्ट काका बनवलं. माझं लग्न नाही जुळलं, माझी मुलाची नाव गेली आणि हिने दादा नाही तर डायरेक्ट मला काकाच बनवलं. शिवशाही एसटी बस ही पूर्णपणे AC बस आहे आणि रात्री लेट जर तुम्ही ही बुक केली तर त्यात 90% आजोबा आजी लोकच असतात. माझ्या पुतणीची आजी, म्हणजे आता काका बोलल्यावर अजून अपेक्षाच काय करणार ना, येऊन बसली आणि नातीला म्हणते, ए बाय, मला कुठे का आणून बसवलीस, कुठली सीट आई, मला इथं जागाच होत नाही मेली. या म्हातारीची पहिली तर तिकीट नव्हती, वर हिला माझ्या बाजूची सीट भेटली आणि मी एवढा बारीक आहे तरी हिला माझ्या बाजूला जागा होत नव्हती. तिची नात बोलली, आजी आहे त्याच्यात खुश राहायला शिक. हे ऐकल्यावर माझ्या मनात प्रेमाची लहर उठली. मी बोललो, एवढी समजूतदार मुलगी जी म्हणते की आहे त्याच्यात खुश राहायला शिक, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. मी ठरवलं की आजीला पटवायचं आणि चिपळूण यायच्यात ह्या आजीनेच हिच्या नातीचा हात माझ्या हातात द्यायला पाहिजे. असला इम्प्रेस करणाऱ्या म्हातारीला. मी वेफर्स खात होतो. बोललो, आजी वेफर्स खाता? बोलली, मी नुसता चकना खात नाही, मी असला काय बनवून खाऊन ना मला जुलाब लागतात. बोललो, ठीक आहे, जशी तुमची मर्जी. बोलते, बाबा तू मला खायला विचारलास, लय चांगला पोरगा आहेस, तुझा चांगला होईल, तुझी पोरा चांगली मोठी ऑफिसर बनतील, डॉक्टर बनतील, माझा आशीर्वाद हाय. मी बोललो, आजी माझं लग्न नाही झालंय. बोलते, का रे बाबा तुला पोरा बिरा आवडतात का काय? बोललो, तसं काय नाहीये. बोलते, मग तुझा पोपटलाल काय झालाय? बोललो, आजी मी कॉलेजला आहे. बोलली, मग तिथलीच एखादी मॅडम बघ, शिक्षकांचा आपल्या एकमेकांशी चांगला जमतो, तुम्ही जुलवून टाका. मी बोललो, आजी मी विद्यार्थी आहे. बोलली, का रे बाबा अभ्यासात कच्चा आहेस वाटतं, सारखा नापास होतोस? म्हणलो, आजी मी विद्यार्थी आहे, मी बरोबर पास होतोय, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय, माझं वय कमी आहे. आजी म्हटली, अरे बाबा माझ्या एका डोळ्यांना मोतीबिंदू झालाय, त्याचं ऑपरेशन करायचंय, तर मला काही दिसत नाही. बोललो, मग त्याच्यावर हात ठेवा आणि तो दुसऱ्या डोळ्याने दिसताना त्याच्यानं बघा, माझं वय कमी आहे. ही बडबड झाल्यावर एसटी सुरू झाली. ड्रायव्हरने लाईट्स बंद केल्या, AC चालू होता. बाजूच्या म्हातारीने कानाला रुमाल बांधला आणि मी पण झोपलो. अचानक एसटी खड्ड्यात आपडल्यावर मला जाग आली आणि रोडच्या लाईटने माझ्या बाजूला प्रकाश पडला. तर बघतोय तर काय, the mummy.
माझ्या कपाळात तरी थोडा धीर करून मी मोबाईलचा फ्लॅश चालू करून बघितलं तर ही म्हातारी पूर्ण तोंडाला रुमाल बांधून झोपलेली अशी. तिकडून एक म्हातारा उठला. शिवशाहीमध्ये ड्रायव्हर आणि पॅसेंजर यांचं सेक्शन वेगळं असतं. हा म्हातारा चालत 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 तिकडे गेला. त्याने ड्रायव्हरच्या इथला दरवाजा उघडला, ड्रायव्हरच्या इकडे गेला, दरवाजा बंद केला. पुढे मला काय दिसलं नाही. महाड आलं, एसटी डेपोला लागली. एक म्हातारी उठली आणि बोलते, आमचे कुठे गेले, आता माझा नवरा कुठे गेला, मी त्याला कुठे शोधू, माझा नवरा गेला, आता मी काय करू, आमच्या यांना झोपेत चालायची सवय आहे. झोपेत चालायची सवय, झोपेत चालायची सवय बोलल्यावर मला म्हातारा आठवला चालत गेलेला. माझ्या बाजूची म्हातारी उठली, बोलली, बाय रडू नको, त्याला देवानच बोलवला नसल म्हणून तो उठून गेला, तू शांत हो, ही मशेरी खा. ती म्हातारी रडते, ही म्हातारी कॉमेडी करते, मशेरी देते. ड्रायव्हर आला, बोलतो कोणाचा म्हातारा हरवलंय, झोपेत चालतंय ते तुमचं काय? म्हातारा म्हणतो मागाशी आलेलं दरवाजा उघडून मुतत होतं, मी गाडी थांबून त्याला आत घेतली, माझ्या इथे बसलाय पुढं. म्हातारा आत आला तर हिने माझ्या बाजूच्या म्हाताऱ्याने दिलेली मशेरी फेकली आणि जाऊन तिच्या नवऱ्याला मिठी मारली. ही म्हातारी भडकली, बोलली, वासाडी आली ना तुझ्या नावाती, तुझा झाला सपाटा, माझी मशेरी फेकलीस रांड. पाटणा दुसरा म्हातारा बोलतो, ए लैला मजनूची मिठी मारून झाली असती तर गाडी सोडा, मला खेडला उतरायचं आहे. अजून दुसरा म्हातारा म्हणतोय, आम्हाला तर तुमच्या पुढे चिपळूणला उतरायचं आहे. ड्रायव्हर भडकला, बोलतो, ए तुमची नाटकं बंद करा, नाही तर इथं सगळ्यांना उतरवीन. माझ्या बाजूची म्हातारी आवली, बोलते, गाडी तुझ्या बापाची आहे काय? तेवढाच एक सज्जन माणूस उठला, बोलतो, गाडी कोणाच्याही वडिलांची नाही, गाडी सर्वसामान्य जनतेची आहे. ही म्हातारी म्हणते, सर्वसामान्य जनतेची? ए हा कोण रे, हा ठाण्यात नाही बसला का पुण्यात नाही बघा रे? तो माणूस मला बोलला, बोला ओ भाऊ, तुमच्या आईला जरा सांभाळा, तोंडावर ताबा नाही तिच्या, मशिरे आणि शब्द दोन्ही घाण एकत्र थुकते. मी बोललो, काका या माझ्या कोण नाही लागत. तिकडनं दुसरी बाई उठली, बोलते, कसली अवलाद आहे, स्वतःच्या आईशीची लाज वाटते, असली अवलाद नसलेली बरी. ओ ताई, तुम्हाला सांगते, या पोरग्याला प्रॉपर्टीचा कृपया देऊ नका, सडून मरू दे याला. ही म्हातारी बोलते, मी देणारच नाही आहे. मी बोललो, आजी देणार नाही का देणार नाही, मी तुमचा पोरगा नाही आहे. बोलते, हो पण मी माझ्या पोरगाला पण देणार नाही आहे ना, मग तो बोलायला नको. माझ्या डोळ्याचा मोतीबिंदूचं ऑपरेशन करायला त्यांनी पैसे नाही दिले नाही, माझ्या पोरगाला मी 1 रुपया देणार नाही आहे. मला आला राग, मी बोललो, ड्रायव्हर ही गाडी चालू करा आणि पलटी करा, तेव्हा त्यांची डोकी सरळ होतील. ड्रायव्हर मला बोलतो, तू गाडी तुझ्या बापाची आहे काय? तिकडनं तो सज्जन म्हणतोय, गाडी कोणाच्याही बापाची नाही, गाडी सर्वसामान्य जनतेची आहे. ड्रायव्हर भडकला, बोलतो, जर आता कोण शांत बसलं नाही तर गाडी इकडून सुटणार नाही. म्हातारी भडकली, बोलते, तू गाडी नाही चालवलीस ना तर आम्ही ढकलून नेऊ गाडी, तुझ्याशिवाय आमचा काय अडला नाही आहे. तिकडनं ती बाई उठली, बोलते, कशाला ढकलायला हवे, आमच्या यांना चालवता येतो, ट्रक फोर व्हीलर सगळ्या गाड्या चालवता येतात.
म्हातारीला आला ऊत, म्हणते ड्रायव्हरला पहिली बाहेर काढा, हिचा नवरा आपल्याला नेल सगळ्यांना. तिचा नवरा चपटी पीत पीतच उठला. सगळी बोलतात अरे हाता बेवडा आहे, गाडी कशी चालवल? तर म्हणते नाही, त्यांना गाडी चालवताना लागते, त्यांनी एकदा नाही पिलेली ना तेव्हा गाडी ठोकलेली. ही म्हातारी म्हणते मग त्याला अजून पाच, पण गाडी नीट जाऊ दे. हा हिचा नवरा बाहेर आला सीटचा आणि खाली पडला. नवरा खाली पडल्यावर ही बाई बोलते त्यांना गाडी चालवायची ती आराम करायची सवय आहे, कधीच झोपेत गाडी नाही चालवत, कधी डुलकी आली तर गाडी बाजूला थांबवतात, झोप काढतात आणि मगच ड्राईव्ह करतात. सगळं बघत ड्रायव्हर तंबाखू मळत उभा होता. मी पाठीवरची बॅग घेतली आणि उतरून वॉशरूमला गेलो. येऊन बघतोय तर सगळी माणसं खिडकीतून माझी वाट बघत होती. मला जाऊन अंदाजे 20 मिनिटं झालेली. मी गाडीमध्ये आलो. ड्रायव्हर बोला कुठं होता रे तू? मी सोडणार होतो गाडी वैतागून, पण या लोकांनी रिक्वेस्ट केली मला तुझ्यासाठी गाडी थांबवायला, म्हणून थांबलो. मी गाडीत आत बघितलं तर सगळी लोक आता गप्पा मारत होती, हसत होती, एकमेकांना खाऊ देत होती. त्यांच्याकडे बघून मला भारताच्या एकत्र कुटुंबाची आठवण झाली.